निघोजे तालुका खेड हद्दीत मोई निघोजे रोड येथे सोमवारी दिनांक चौदा एप्रिल रोजी दुपारच्या वेळी भंगार मालाच्या दुकान आणि गोदामाला अचानक मोठ्या प्रमाणावर आग लागली. घटनास्थळी mahalunge एमआयडीसी POLICE ठाण्याचे अधिकारी, अग्निशमन बंब, परिसरातील पाण्याचे टँकर्स यांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू होते. चाकण एमआयडीसी अग्निशामक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका अग्निशामक, चाकण नगर परिषद, आळंदी नगर परिषद परिसरातील पाण्याचे टँकर यांच्या वतीने आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम सुरू आहे. mahalunge एमआयडीसी POLICE ठाण्याच्या हद्दीतील गेल्या महिन्यातील चौथी भंगार दुकानाला आगीची घटना घडली आहे. दररोज आग लागण्याच्या घटनामुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत. चाकण एमआयडीसी अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांनी स्थानिक प्रशासनाने याबाबत कायमस्वरूपी त्वरित उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. गेल्या चार महिन्यांपूर्वी चिखली कुदळवाडी पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीत अनधिकृत भंगार दुकाने अतिक्रमण कारवाईमध्ये पाडण्यात आली. ती भंगार मालाची दुकाने मोई, निघोजे, कुरुळी, खराबवाडी, महाळुंगे आणि खालुंब्रे लगत असणाऱ्या खेड तालुक्यातील विविध गावाच्या भागात सुरू झाली आहेत. याच परिसरात आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात सुरू आहेत.